तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे विरुद्ध तक्रार. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा पित्याचा तक्रारीत आरोप. उद्धव ठाकरे, परमबीर सिंहांवर ठपका, पोलीस अधिकाऱ्यांचा कटात सहभाग. गोरेंच्या बदनामीत सुप्रिया सुळे व रोहित पवारही मुख्यमंत्र्यांचा गौप्यस्फोट, पुरावे आहेत, चौकशी करू. कुख्यात गुंड खोक्याला मदत भोवली, दोन पोलीस निलंबित. बीड पोलीस अधीक्षकांची कारवाई. कारागृह परिसरात दिली होती व्ही I P treatment, बोलायला मोबाईल आणि खायला बिर्याणी. शिवरायांच्या अवमानाने संतप्त कोल्हापूरकरांचा कोरटकरवर कोर्ट परिसरात हल्ल्याचा प्रयत्न. तीन दिवस पोलीस कोठडी. कोल्हापुरी पायतान दाखवून निषेध, पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये झटापट. दुधात भेसळ करणाऱ्यांना मकोका लावणार, कायद्यात दुरुस्ती करणार, अजित पवारांची मोठी घोषणा. मी माफी मागणार नाही, कुणाल कामरा यांची स्पष्टोक्ती. अजित पवार जे बोलले तेच मी बोललो, सुपारी घेऊन केलेले आरोप, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदे महाराष्ट्रात चेष्टेचा विषय, फडणवीस घेत आहे मजा, ठाकरेंच्या शिवसेनेने डिवचले. पन्हाळा किल्ल्यावरील शिवस्मारकाला दहा कोटींचा निधी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शिवप्रेमींच्या मागणीला तात्काळ मंजुरी. विठ्ठल रुक्मिणीची ऑनलाईन पूजा काही तासातच फुल, पहिल्याच दिवशी पंढरपूर मंदिराला मिळाले पंच्याहत्तर लाख रुपये. एटीएममधून पैसे काढणे एक मे पासून महागणार, रिझर्व्ह बँकेची शुल्कवाढीला मंजुरी. ढकलपास बंद, पास होण्यासाठी पाचवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयात अठरा तर आठवीच्या विद्यार्थ्यांना एकवीस गुणांची अट, वीस वर्षे जतन करून ठेवावी लागणार उत्तरपत्रिका. यंदाच्या उन्हाळ्यात विजेची विक्रमी मागणी, एसीच्या विक्रीत भारत जगात अव्वल होणार, तज्ज्ञांचा चिंता. एसीची वाढती मागणी चिंताजनक. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी, गडहिंग्लज, गारगोटी, राधानगरी, पन्हाळा, चंदगड व इचलकरंजीला झोडपले. दिल्लीत लाडक्या बहिणींसाठी पाच हजार शंभर कोटींची तरतूद, राजधानीसाठी एक लाख कोटींचा अर्थसंकल्प सादर. आरोग्य, वीज, पाणी, रस्ते या पायाभूत सुविधांवर भर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.